आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत बेलवंडी व्यापारी पतसंस्थेने दिलेल्या शाळेच्या फलकाचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण. पतसंस्था सामाजिक व शैक्षणिक कार्यात नेहमीच अग्रेसर असल्याचं उत्तम डाके यांचं आश्वासन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक सेमी इंग्लिश केंद्र शाळा बेलवंडी बुद्रुक ही गुणवत्तेत तसेच भौतिक सुविधेमध्ये तसेच विद्यार्थ्यांच्या संख्येत नेहमीच अग्रेसर असते. शिक्षक वर्ग हा विद्यार्थ्यांसाठी उपक्रमशील असल्यानं ही शाळा नावारूपास येत आहे. बेलवंडी व्यापारी पतसंस्था ही सभासद व कर्जदारांना आर्थिक पाठबळ देऊन सन्मानानं जगण्यासाठी खंबीरपणे पाठीशी असते. सर्वसामान्य ग्रामस्थांना आपल्या मुलांना खाजगी शाळेत पाठवणे आर्थिकदृष्ट्या शक्य नसल्यानं मराठी शाळेतच सेमी इंग्रजी शिकवण्यात यावे यासाठी ग्रामस्थांनी प्रयत्न केले असे पतसंस्थेचे मॅनेजर किसन वराडे यांनी सांगितले. ही शाळा लवकरच आदर्श शाळा व्हावी यासाठी सर्व ग्रामस्थ व शिक्षक प्रयत्न करत आहेत. काल जिल्हा परिषद प्राथमिक सेमी इंग्लिश केंद्र शाळा बेलवंडी बुद्रुक या शाळेस बेलवंडी व्यापारी पतसंस्थेनं शाळेच्या नावाचा मोठा नामफलक भेट देऊन त्याचे अनावरण काल विस्तार अधिकारी वाजे मॅडम, पतसंस्थेचे चेअरमन उत्तम डाके, ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विठ्ठलराव लोखंडे यांचेसह अनेक मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये नामफलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी Daksh Times24 बोलताना मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या शाळेला आपल्या जिल्ह्याच्या विभागाचा जो पुरस्कार प्राप्त करण्यासाठी मी अध्यक्ष या नात्याने सर्वतोपरी प्रयत्न, माझे सहकारी व्यापारी संस्था आणि गावातील इतर सर्व मान्यवरांचा सहभाग घेऊन मी हे बक्षीस 100% मिळवण्याचा प्रयत्न करीत राहील. त्यासाठी लागणारे सहकार्य माझे मित्र आणि मी हे 100% देण्याचे योगदान मी त्यांना देत आहे. धन्यवाद.
आज आम्हाला जिल्हा परिषद प्राथमिक स्कूल बेलवंडी या शाळेला व्यापारी पतसंस्था बेलवंडी यांनी नामफलकाचा बोर्ड दिलेला आहे. त्या बोर्ड आम्हाला आदर्श शाळा निमित्त एक उपयोगी असं साधन आहे आणि गावकरी आदर्श शाळा करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करतात आणि आमची शाळा निश्चितपणे आदर्श शाळेच्या क्रमांकामध्ये एक राहील अशा दृष्टीने आम्ही आणि गावकरी सर्व मिळून प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी जो नामफलक त्यांनी आम्हाला दिलेला आहे त्याबद्दल मी शाळेच्या वतीने त्यांचा आभार मानतो आणि याखेरीज आणखी जे देणगीदार आहे हायस्कूलचे मुख्याध्यापक खेडकर सर, हिरवे सर आणि इतर यांनी जो निधी आम्हाला उपलब्ध करून दिला, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विठ्ठल तात्या लोखंडे यांनी सुद्धा 11,000 रुपये रंगकामासाठी दिले, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो.
बेलवंडी व्यापारी पतसंस्थेचे चेअरमन उत्तमराव डाके यांनी Daksh Times 24 पुढे आपले मनोगत व्यक्त केले.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हे नामफलक आज बेलवंडी व्यापारी पतसंस्थेने देण्याचं काम केलेलं आहे. आज बेलवंडी गावामध्ये बेलवंडी व्यापारी आतापर्यंत कोणत्याही गोष्टीत सामाजिक कार्य असेल तर कार्यामध्ये आतापर्यंत कंटिन्यू सहभाग घेत आहे आणि या सहभागामध्ये म्हणजे हायस्कूल असेल, बेलवंडी आपलं मराठी शाळा असेल, त्याच्यानंतर सामाजिक कार्य असेल, या सर्वात बेलवंडी व्यापारी आतापर्यंत अग्रेसर काम करत आहे. पुढल्या वर्षी तर नक्कीच आम्ही एक गोरगरीब मुलांना गणवेश आणि त्यांना पुस्तकं देण्याचं बेलवंडी व्यापारीच्या माध्यमातून करू. आम्ही सर्व बेलवंडी व्यापारीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ एक आपले एक घर असं घरासारखं आपण काम करतो, कारण आपल्या एखाद्या कुटुंबात चांगलं काम करणाऱ्या माणसांनी एखाद्या माणसाचं नाव घेण्याजोगं असं बेलवंडी व्यापाऱ्यांनी आज बेलवंडी गावामध्ये काम करण्याचं मानस केलेलं आहे. आमचं तर असं ध्येय होतं की आमची बेलवंडी व्यापारी ही महाराष्ट्र शासनाच्या पुरस्कारामध्ये भेटेल, पण आमची 2 मार्कामुळे आमचे ते पुरस्कार गेलेला आहे. उद्याच्या काळात पुढल्या वर्षी आम्ही त्या पुरस्काराच्याकडे वाटचाल करू असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या अध्यक्षा व विस्तार अधिकारी वाजे मॅडम म्हणाल्या,
बेलवंडी व्यापारी पतसंस्थेने आज बेलवंडी शाळेसाठी नामफलक दिलेला आहे आणि आमच्या आदर्श शाळामध्ये ज्या 40 शाळा निवडल्या आहेत यामध्ये आपल्या बेलवंडीची शाळा ही निवडली गेली आहे. त्या दृष्टीने आमची वाटचाल चालू झालेली आहे. त्यासाठी बेलवंडी शाळेला आणि पतसंस्थेला पतसंस्थेचे आभार मानत आहोत. आदर्श शाळेमध्ये 300 गुणांचं मूल्यांकन आहे आणि आपल्या आनंद भंडारी साहेबांच्या संकल्पनेतून उतरलेली ही संकल्पना असल्यामुळे आपल्या जिल्ह्यामधल्या 40 शाळा त्यांनी निवडलेल्या आहेत आणि या 40 शाळांचं मूल्यांकन आतापासून चालू झालेलं आहे. सुरुवातीला स्वयंमूल्यांकन होईल आणि त्यानंतर इतर समित्यांचं मूल्यांकन करतील आणि फेब्रुवारीमध्ये या आदर्श शाळा स्पर्धेचा निकाल जाहीर होईल. त्या दृष्टीने आमची ही बेलवंडी शाळा प्रगती करत आहे आणि त्या आदर्श शाळेमध्ये प्रथम क्रमांक येण्यासाठी प्रयत्नशील राहील आणि त्यासाठी या शाळेला शुभेच्छा. आणि नक्कीच आमची ही बेलवंडी शाळा आपल्या ह्या आदर्श शाळेमध्ये एक नंबर प्रथम क्रमांकाने विजेती ठरेल.
या कार्यक्रमासाठी राजेंद्र खेडकर, वाजे मॅडम, उत्तमराव डाके, तात्यासाहेब हिरवे, विठ्ठल लोखंडे, दीपक धनवडे, सोपान तात्या हिरवे, महेश विलास भोसले, बादल भाऊबली पितळे, किसन वऱ्हाडे, याचबरोबर कातोरे सर, तसेच प्रमोद क्षीरसागर, अरुण शेलार, अनिल शेलार, संतोष बाळासाहेब हिरवे, युवराज पवार, दीपक राजेंद्र कोदरे, चांगदेव शेलार, शांताराम खेडकर, चेतन शर्मा आदी मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कातोरे सर यांनी केले तर आभार शेलार सर यांनी मानले. पुढील शैक्षणिक वर्षामध्ये गरीब विद्यार्थ्यांना मोठी मदत देण्यात येणार असल्याचं पतसंस्थेचे चेअरमन उत्तम डाके यांनी जाहीर केलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, shrigonda, Ahilyanagar.